सह्याद्रीच्या कुशीत वसलेला पुणे, ठाणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असलेला डोंगर म्हणजे harishchandragad. सुमारे चौदाशे चोवीस मीटर उंच असलेला निसर्ग सौंदर्याने नटलेला harishchandragad ट्रेकर लोकांची पंढरी म्हणून ओळखला जातो. गडावर हरिश्चंद्र, रोहिदास आणि तारामती अशी तीन शिखरे आहे. त्यात तारामती हे गडावरील सर्वात उंच शिखर असून तेथून नाणेघाट, जीवधन, रतनगड, कळसुबाई, अलंग, मदन, उदन, भैरवगड, हडसर आणि चावंड हा परिसर दिसतो. या किल्ल्यावर प्राचीन काळातील लेणी व सुमारे बाराव्या शतकापेक्षा जुने शालिवाहनकालीन शिवमंदिर आहे. या गडाच्या पश्चिमेकडे असलेला kokankada हे किल्ल्याचे सर्वात मोठे आकर्षण आहे. या किल्ल्याची सुंदरता पाहण्यासाठी पण आयुष्यात एकदा तरी हरिश्चंद्रावरती गेलं पाहिजे.
मित्रांनो, आपण आता पाचनई गावात आलेलो आहे. पाचनई गावातनं आपण आता ट्रेकला स्टार्ट करतोय आणि हा आपला पूर्ण ग्रुप उभा आहे. आपला हरिश्चंद्राचा ट्रेक आता स्टार्ट झालेला आहे आणि आपण आता आलोय हरिश्चंद्राच्या एंट्रन्स पाशी. आपण आज पाचनईच्या मार्गाने निघालेलो आहे वरती आणि हा समोर आहे एंट्रन्स. ट्रेक करून आपण आता पहिल्या झऱ्यापाशी आलेलो आहे, पण अंधार असल्यामुळे काही दिसत नाहीये. आपण सकाळी येताना हा व्ह्यू पाहूयात. आपण आता ब्रिज क्रॉस करतोय. तुम्हाला काही व्ह्यू दिसणार नाही, मी तो सकाळी दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला आपण रिटर्न यायच्या वेळेस. मंदिरात आलेलो आहे आपण. आपलं आता मंदिरात दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे पूर्ण. आता आपण जाणार आहे, आपला नाश्ता आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी चाललेलो आहे आपण. आपले पूर्ण ग्रुप पुढे गेलेला आहे, मी पाठी थांबलो शूटमुळं. आपण पण त्या ठिकाणी चाललो. दर्शन वगैरे झालं आपलं, ट्रेक पण झाला पूर्ण. आता आपण नाश्ता करून कोकणकड्याकडे जाणार आहे आणि कोकणकड्याचा व्ह्यू आम्हाला तरी वाटतं चांगला असणार आहे.
त्याच्यासाठी स्पेशली आलेलो आहे आपण. सो I hope कोकणकड्याचा व्ह्यू मस्त भेटेल आपल्याला. तर आता नाश्ता करूयात आणि आपला पुढचा ट्रेक कंटिन्यू करूयात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपण नाश्ता वगैरे करून आता पुढच्या दिशेने निघालोय. पुढची दिशा म्हणजे कोकणकड्याकडे निघालो आता. पाऊस झाल्यामुळं खाली खूप स्लिपरी आहे. आपण आता हळूहळू निघालोय पुढं. आपला हा ग्रुप पुढं. आपण हळूहळू कोकणकड्याच्या दिशेने जातोय आणि वाटेत मस्त ओपन ओपन स्पेस आणि नेचर आहे. आपण आज ज्या हरिश्चंद्र गडावरती आलोय त्या गडाला जे ट्रेकर आहे, भटके जे जे फिरतात त्यांची पंढरी म्हटलं जातं या हरिश्चंद्राला. या हरिश्चंद्र गडावरती येण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे मला दोन वाटा माहिती आहे. एक आहे आपली पाचनळीची वा वाट आणि एक आहे दुसरी खिरेश्वरची. खिरेश्वरच्या वाटेने आपण नेहमी जात असतो, पण आज आपण भरपूर लोक आहे आपल्यासोबत. फोर्टी फोर्टी नाही सिक्स्टी सिक्स्टी पीपल आहे सगळे आपले ग्रुपचा, त्यांच्यासोबत आपण आलेलो आहे. सो आपण जो सोपा रस्ता आहे त्या रस्त्याने आलेलो आहे. सो आणि आपण आता कोकणकड्याच्या जवळजवळ पोहोचत आलेलो आहे. हे कोकणकड्याच्या जवळचे टेंट्स. कोकणकड्यावरती आता खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आपण समोरच्या बाजूने चाललो आहे जिकडनं कोकणकड्याचा पूर्ण व्ह्यू दिसतो. पाहूयात तिकडनं काही व्ह्यू दिसतोय का, कारण की पूर्ण फॉग फॉग आहे. आपण फॉग जायचं वेट करत होतो, पण काही फॉग काही गेलेलं नाही. पाऊस पडलाय आणि अजून फॉगचा भर झालाय. पीके इधर देखो, अभी ब्लॉग में आने वाले हो तुम. <laughs> इकडे दाखव की जादू, नीट दाखव. जादू. ओके.
दुसरं जर्सी देऊ का?
ए पक्षी नका काढू, ए व्लॉग मध्ये येणार तुम्ही, थांबा. प्लॅस्टिकच्या पिशव्या
यार. हाय.
सगळे आहे करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा.
हाय.
ओके, स्पेशल स्पेशल काय म्हंटले? Okay, thank you. आपल्याला आता निघावं लागणार आहे कारण की उशीर झालाय. आपण आता रिटर्न निघालोय कारण की आपण ऊन पडायचं वेट करत होतो, पण काय ऊन पडलेलं नाहीये. थोडासा पाऊस आल्यामुळे अजून फॉग वाढलंय. माझ्या पाठी पाहू शकता तुम्ही, पूर्ण फॉग फॉग आलेला आहे. खाली जाऊयात आपण कंटिन्यू आणि ब्लॉग पूर्ण करूयात. जाता जाता आपले रात्री अंधार असल्यामुळे जे काही पॉईंट दाखवता नाही आले, मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. Let's go. तर जाऊयात आपण पुढे. आपल्याला काही व्ह्यू भेटला नाही. आता आपण निघालो मंदिराच्या दिशेने आणि आता इकडं आल्यावर ऊन पडायला लागले हळूहळू, पण मला वाटतं तिकडं नसेल.
हाय.
आपण आज ट्रेकला आलेलो दुर्गनाथ सोबत आणि आपल्याला भेटलेले
छान ट्रेक झालेली आहे.
आपल्याला भेटले डॉक्टर लोक,
हाय.
डेंटिस्ट, गव्हर्नमेंट. कोणाचा दात काढायचा असेल तर फोन करा लवकर. गुफा पाहून झाल्यानंतर आपण चाललोय शिवलिंगाकडे. रात्री आपण इथनं गेलेलो.
फायनली आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आपण आलेलो आहे आता परत जिथनं आपला ट्रेक चालू केलेला, पायथ्याशी आलेलो आपण. आणि आपला ट्रेक आज इथंच संपतोय. आपण आता चाललोय जेवण करायला. जेवण झाल्यानंतर आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघणार आहे. त्यानंतर आपला ब्लॉग इथंच संपतोय. तर भेटूयात नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.